आज एका नवीन विद्यार्थ्याला पोहायला शिकवायला लागलोत. सुरुवातीला घाबरायला लागली. ह्याच्यापूर्वी फक्त दोनच वेळेस तिला पोहायला शिकवायचे प्रयत्न केले होते, पण बऱ्यापैकी तिनं एकदम जबरदस्त ग्रीप घेतली. भारी वाटलं. आता म्हणलं सोडून हिला आता पोहायला लावायचं. मी उडी घेतली विहिरीमध्ये. आता म्हणलं आता बघा दोरीची सुरुवात करायची म्हणलं. तिनं हे जे तेवढा विश्वास दाखवला माझ्यावर, आली. श्वासोश्वास घेणं अवघड आहे. तिनं वेगळी टेक्निक घेतली होती, खाली बुडून पोहायचं. भारी जबरदस्त म्हणलं. हिंमत दाखवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते तिसऱ्याच दिवशी पुन्हा हे तळ ते म्हणजे हे कडी ते ते कडी पोहायला शिकायचं. तिनं लगेच ती वाट चुकली, जायचं आहे कुठं, पण तिनं लगेच वाट स्वतःच सावरली आणि त्या वाटेपर्यंत दोरीपर्यंत गेली. कारण की पाण्यामध्ये दोरी दिसत असती, पांढरी दोरी, त्याच्यामुळे ते टार्गेट होतं. जबरदस्त काय ग्रीप घेतली लेकरानं, भारी वाटलं. पुन्हा एकटीलाच म्हणलं सुरुवात कर आता म्हणलं. आहेच मी जवळपास, पण हात बांधून होतो, कारण की आता मग दरवेळेस काय मी विहिरीमध्ये नसणार आहे. पण ती थांबली एक मिनटं, पण तेवढा श्वास श्वास कोणून शेवटपर्यंत आलीच. वा म्हणलं, ह्याला जिद्द लागते पोहायला पण आणि आत्मविश्वास बी लागते. पुन्हा लेकरासोबत स्पर्धा करून बी पुढे आली. चला, फक्त 3 दिवसात हे लेकरू पोहायला शिकलं. जबरदस्त. तुम्हीही तुमच्या लेकराला वेळ द्या, पुढचा घातपात टळन आणि लेकरांचाही मनोरंजन होईल. चला, धन्यवाद.